नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया भीमस्तुती. दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुलभूष तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्रशान्मती बुद्धितेजा. पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा, भगवंत आमुचा खरा भक्त काजा. चौदार संगरी शस्त्रधरिता करी, कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपंथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिल्या गतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. शरण संघास मी भीमराजा. शरण संघास मी भीमराजा. भीमराजा भीमराजा भीमराजा. तर त्रिशरण पंचशील आणि बुद्धपूजा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर तुम्हाला भीमस्तुती कशी वाटली आणि त्रिशरण आणि पंचशील पाहायला आवडेल का, तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी. नमो बुद्धाय, जय भीम. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.